आज देवशयनी आषाढी कार्ती आषाढी एकादशी आहे. आपण सर्वजण जाणतो की आज आपण वारी काढतो. महाराष्ट्रामधल्या निरनिराळ्या गावांतून, शहरांतून ही वारी पंढरपूरला जात असते.
उपस्थित सर्व सज्जन नागरिकांना विनंती आहे की सेलिब्रिटी फोटो आपण शोधून काढतोय तसंच आज जो क्यू आर कोड लॉन्च झाला आहे तो सुद्धा आपल्याला स्कॅन करायचा आहे.
आताचं युग हे डिजिटल युग आहे, त्यामुळं आपण डिजिटल वारी करतो आहे आणि
जास्तीत जास्त लोकांनी ठाणे पोलीस आयुक्तालयाचे आपल्याला.
आपण डिजिटल वारी काढतो आहोत. आणि या डिजिटल वारीचा उद्देश असा आहे की आपण जे समाजमाध्यमं आहेत, मग त्यामध्ये ठाणे पोलिसांचं व्हॉट्सॲप चॅनेल आहे, त्यानंतर ट्विटर आहे, त्यानंतर इंस्टाग्राम आहे, ही जी वेगळी फेसबुक आहे, ही जी वेगळी समाजमाध्यमं आहेत यांचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रसार व्हावा आणि त्यानंतर त्याचा वापर करून जास्तीत जास्त पोलिसांच्या ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचाव्यात, हा आपला यामागचा उद्देश आहे आणि त्या दृष्टीनं आपण हा प्रकल्प लॉन्च केलेला आहे.
सर, ट्विटरवरती आपण तात्काळ लोक जे नागरिकांच्या समस्या असतात त्याचं निराकरण करत असतो, त्याचा प्रत्येक ठाणेकरांनी अनुभवला आहे, जे वापरकर्ते आहेत त्यांनी वापरलेला आहे. आता हे नवीन व्हॉट्सअप चॅनलही भेटीला आलेला आहे. कश कशा प्रकारे लोकांना वापरण्यासाठी आव्हान असेल?
वा आव्हान हे आहे की याच्यावर आपण आपल्या ट्रॅफिकचे अपडेट्स असतील, त्यानंतर बाकी जे आपले चांगल्या काही ज्या आपण स्कीम्स राबवतो त्या स्कीम्सबद्दलची माहिती याच्यामध्ये असेल. त्यानंतर आपण लवकरच चॅटबॉट देखील सुरू करतो आहोत, ज्याचा नंबर आपण लवकरच शेअर करू. ही सुरुवात आहे फक्त आणि या चॅटबॉटचा वापर करून त्यानंतर आपण त्या लोकांच्या समस्या असतील त्याबद्दल म्हणजे माहिती असेल किंवा लोकांच्या समस्या असतील त्या त्यांचा देखील आपण निराकरण करणार आहोत.
नाही, सगळ्यात आधी तर मी ठाणे आपलं महायुक्तालय आहे ज्यांचे मी आभार मानतो की आम्हाला त्यांनी इथे बोलवलं आणि हा त्यांनी मान दिला. खरं तर म्हणजे नेहमी आम्ही म्हणत असतो की कलाकारांवरती प्रेक्षकांचे आशीर्वाद असतात म्हणून कलाकार इथपर्यंत पोहोचतात. तर मी हे म्हणेन की हे मी प्रेक्षकांच्या वतीने की किंवा आपले जे सगळे नागरिक आहेत त्यांच्या वतीने आम्ही इथे आहोत. कारण सगळ्या नागरिकांना तर आपण बोलवू शकत नाही, तर त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही इथे आहोत आणि हे अनावरण आज आमच्या हस्ते झालं. सो मला असं वाटतं की प्लीज या सगळ्या सुविधांचा आपण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे, कारण हा आगळा वेगळा उपक्रम जरी असला तरी हा आधुनिक भारतातला उप उपक्रम आहे. सो कारण की आपण मोबाईलमध्ये जास्त असतो, मोबाईलचा आपण वापर जास्त करतो, पण तो वापर चांगल्या पद्धतीने कसा करावा यासाठी पोलिसांनी आपल्याला हातभार दिलेला आहे. सो आपण त्यांना हात मिळवून एक स एकत्र आपण पुढे गेलो पाहिजे आणि नक्कीच म्हणजे आपल्याकडनं आपल्याकडनं चुका नाही झाल्या पाहिजेत. म्हणजे नेहमी आपण म्हणतो की ही चूक का होते, पण ती चूक कुठे ना कुठे आपल्यामुळे होत असते, तर याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे आणि ती होऊ नये चूक आपल्याकडून. त्यामुळे त्यांनीसुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही इथे या, आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही तुम्हाला गाईड करतो. त्यामुळे याचा अतिशय पॉझिटिव्हली आपण वापर केला पाहिजे. फक्त तेवढ्यापुरती न राहता आपण एक जागरूकता निर्माण केली पाहिजे या माध्यमातून. आपणही पोलिसांना मदत केली पाहिजे. पोलीस तर चोवीस तास आपल्यासाठी असतातच मदत करायला. सो बिना रोकटोक न घाबरता आपण या सुविधाचा वापर करूयात आणि त्यांच्याशी जोडून एक नवीन डिजिटायझेशन आपण सगळ्यांसमोर आणू.
मला वाटतं सामान्य नागरिक बरेचदा असं वाटतं लोकांना की आपण पोलिसांना घाबरतो, पोलिसांची पायरी चढू नये असंही म्हणलं जातं. पण मला वाटतं की आता आधुनिक भारतात पोलीसच आपले खरे मित्र आहेत आणि त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला पोलीस स्टेशनला जायची आता गरज नाही आहे. तुमच्या फोनवरूनच तुम्हाला सगळे तुमचे प्रॉब्लेम्स पोलिसांपर्यंत पोहोचवता येणार आहेत. त्याबरोबरच आत्ता समाजात चाललेल्या घटनांबद्दलची माहिती, ट्रॅफिकबद्दलचे अलर्ट्स, अजून हवामान खात्याचे अलर्ट्स किंवा आपल्याला रोज जगण्यासाठी लागणारे जे पोलिसांतर्फे येणारे संदेश आहेत ते एका पो मोबाईलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. आपली जी सोशल मीडिया माध्यमं आहेत, जसं की ट्विटर आहे, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप, हे आपण रोज वापरत असतो. पण या रोजच्या माध्यमातूनच तुम्हाला आपल्याला जगण्याला लागणारे पोलिसांतर्फेचे संदेशसुद्धा आपोआप तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत आणि तुमची माहितीसुद्धा तुम्ही पोलिसांबरोबर अगदी twenty four by seven discuss करू शकणार आहात, तुमचे प्रॉब्लेम्स पोहोचवू शकणार आहात. तर मला असं वाटतं की आषाढी एकादशीच्या निमित्तानं या वारीत डिजिटल वारी ठाण्यात पहिल्यांदा सुरू केली आहे पोलिसांनी आणि त्याचा एक कुठेतरी आम्ही पार्ट होऊ शकलो याबद्दल मला आणि हार्दिकला खरंच खूप छान वाटतंय आणि याचा पूर्णपणे उपभोग प्रेक्षकांनी घ्यावा, नागरिकांनी घ्यावा असं मी आवाहन करते. आणि या कोड स्कॅनर्सचा आणि दिलेल्या नंबर्सचा नीट आणि चांगला उपयोग करा आणि चुकीचे कोड स्कॅनर्स अजिबात स्कॅन करू नका. ऑथोराइज्ड कोड स्कॅनरच तुम्ही वापरा असं मी तुम्हाला आवाहन करते.